नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. महाड मांडले नदीवरील पुलाचं काम अर्धवट अवस्थेत, रखडलेल्या पुलामुळे अतिवृष्टीच्या काळात धोका, तर लाडवली नजदीक 4 गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता. मंडणगड तुळशीघाट रस्ता पहिल्याच पावसात हरवला. घाटातील रस्त्यावरती पहिल्याच पावसात दरड कोसळली. रस्त्यावरती पाणी साचून रस्त्यात चिखलाचं साम्राज्य. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी चुरशीची लढत, रमेश कीर निरंजन डावखरे यांच्यात मुख्य लढत, तर रमेश कीर यांनी केले निरंजन डावखरे यांच्यावरती आरोप. आणि ramdas kadam स्वतःच्या पक्षावरती जे बोलत आहेत त्याचा आनंद मला घेऊ द्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आमदार भास्कर जाधव यांचा रामदास कदमांना मिश्किल टोला. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 प्रमाणे मागील 3 वर्षांपासून महाड रायगड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या चालू आहे. याच कामात लाडवलीजवळील मांडले नदीवरील पुलाचं काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे रायगडकडे जाणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात अतिवृष्टी झाल्यास या भागातील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील 2 वर्षांपासून अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत हे काम चालू आहे. मात्र चालू वर्षी पावसाळा तोंडावरती आला असताना या पुलाच्या कामाच्या पूर्णत्वाकडे ठेकेदाराने दुर्लक्ष केल्याने या पुलाचं काम अर्धवट अवस्थेत राहिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी सुस्तावले असून ठेकेदार मस्तावल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागल्याने स्थानिक ग्रामस्थ काय बोलत आहेत ते आपण पाहूया.
2 महिने तकूब काम राहिलं. ते त्यांना विचारलं, ते म्हणतात की कामगार गेले होळीला, ते वापस काय आले नाही, त्याच्यामुळं काम रखडलं. पण ते कामगार नाही, पण तुम्ही दुसरे कामगार येऊन तात्काळ करत, कारण आमचा पुराचा गाव आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाणं येणं अवघड आहे, खूप अवघड आहे.
अधिकारी वर्ग काय म्हणतं?
अधिकारी वर्ग येतात, बघतात, जातात. पत्रकार सुद्धा मागे आले होते, बघत गेले, वापस काय यांची हालचाल होत नाही. एक दिवस काम फास्ट केलं नव्हतं, हे ठेवून घेतले कॉलम. नंतर मग पाऊस पडला, त्यांनी भराव टाकलं, भरावमधून काय जात नाही.
आता याच्यात पाण्यामध्ये जेव्हा ते भराव करतील त्याच्यामुळे होते. आता मुंबईमध्ये समुद्रामध्ये ब्रिज बांधला जातो, मग इथं त्यांनी तात्काळ करायला पाहिजे. ह्या 8-10 दिवसात जर केलं तर ठीक आहे, नाही केलं तर आमचे जास्त करून आम्हाला 4 गावाला त्रास आहे याचा. कारण वरून रायगडवरून येणारे लोक तेटघर, अतुली मार्ग, मोपरे मार्ग जातील, पण आमच्या लोकांना खूप त्रास आहे.
मंडणगड तालुक्यातील तुळशी घाटातील रस्त्यावरती पहिल्याच पावसात दरड कोसळण्याचं सत्र सुरू असून अनेक ठिकाणी वारंवार दगड, माती व झाडे रस्त्यावरती येऊन पडत आहेत. त्यातच भर रस्त्यावरती पाणी साचून रस्ता पाण्यातच हरवला की काय असं चित्र सर्वांना पाहायला मिळतंय. वारंवार याबाबत ज्या सूचना अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीला देऊन सुद्धा यावर्षी पावसाळ्यात काहीही सुधारणा न झाल्याचं दिसून येत आहे. यात जर काही अनुचित प्रकार घडल्यास प्रशासनाला जाग येणार का असा संतप्त सवाल आता मंडणगड तालुक्यातील नागरिक करतायत.
हो, खालून घ्या, भरपूर खड्डा आहे. खड्डा आहे तिथे म्हणून.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सध्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. दिनांक 26 रोजी याकरता मतदान देखील होणार आहे. एकूण 13 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजप महायुतीचे निरंजन डावखरे आणि काँग्रेस महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील साई रिसॉर्ट या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रमेश कीर यांची बैठक संपन्न झाली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख माजी आमदार संजय कदम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, खेड काँग्रेस तालुका अध्यक्ष गौस खतीब, खेड शिवसेना तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, खेड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका प्रमुख विनायक निकम, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच खेड, दापोली, मंडणगडमधील पदवीधर मतदार यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पदवीधर मतदारसंघ जो आहे यात कोकणातल्या पदवीधरांसाठी प्रामुख्याने काम करायचं आहे. शासकीय सेवेत जास्तीत जास्त संधी या पदवीधरांना कशा मिळतील, स्थानिक जे प्रकल्प येणार आहेत त्या प्रकल्पांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त संधी कशा उपलब्ध करून देता येतील, हा प्रामुख्याने पहिला अजेंडा आहे. त्याचबरोबर शिक्षकांसाठी व जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. जुनी पेन्शन योजना आहे त्याच्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. कोकणातल्या मुलांसाठी UPSC, MPSC किंवा स्पर्धा परीक्षा आहेत यांना शैक्षणिक संस्था त्यांच्यासाठी जे काम करतायत त्यांना पाठबळ द्यायचं आहे, त्यांना हा विश्वास द्यायचा आहे शैक्षणिक संस्थांना की तुम्ही कोकणातल्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षांसाठी जे उपक्रम राबवत आहात त्याला आम्ही तुम्हाला मदत करू. अशा प्रकारे या मतदारसंघासाठी पहिल्यांदाच पदवीधरांसाठी काम करणारं उमेदवार म्हणून माझी ओळख मला निर्माण करायची आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. आणि 26 जूनला मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी मतपत्रिकेवर पहिल्या क्रमांकावर माझं नाव रमेश श्रीधर कीर असं आहे. त्याच्यासमोर आपण आपल्या पहिल्या पसंतीचं क्रमांक 1चं मत देऊन मला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या आणि काम करण्याची संधी द्या. धन्यवाद.
खात्रीने अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की कोकण पदवीधर मतदारसंघात हे जे इलेक्शन आहे याचा जो उमेदवार आहे तो ॲक्च्युअली रत्नागिरीचा असल्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या भागातली जनता अतिशय आनंदी झालेली आहे. याचं कारण असं आहे की प्रत्येकाला वाटते की आपला घरातला उमेदवार आहे आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निरंजन डावखरे यापूर्वी 12 वर्ष किंवा 2 टर्म त्यांनी केल्या, परंतु त्यांनी एकही काम केलं नाही की जे पदवीधरांसाठी केलं असं म्हणता येईल. त्यामुळे त्याचा फायदा हा कीर साहेबांना नक्की 100% होईल असं मला वाटतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघ हा फार अतिशय ताकद असलेला मतदारसंघ. ह्या ठिकाणी आमदार निवडून आला की त्यातला ठाण्यापासून मग पालघर, ठाणा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या 5 जिल्ह्यांचा तो आमदार आहे. ही व्यक्तीच्या हातात जी ताकद आहे ती त्यांनी ताकद वापरली पाहिजे. कशासाठी वापरली पाहिजे? बाहेरची लोकं येतात आणि नोकऱ्या घेतात आणि आमची कोकणाची माणसं त्यांना साध्या साध्या किंवा छोट्या गोष्टी असंतुष्ट राहावं लागतं, हे योग्य नाही आहे. साधारणतः बोलायचं झालं तर काँग्रेसच्या कालावधीत किंवा महाविकास आघाडीच्या कालावधीत हे जे प्रयत्न चालू आहेत हे काय आहेत की हाच आपला आपण उमेदवार निवडून आणू शकलो तर आपण आपल्या मुलांना न्याय देऊ शकू आणि ही आता काळाची गरज आहे. त्यामुळे कीर साहेबांना निवडून देणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा महाविकास आघाडीचा कार्यकर्ता आहे, मी साहजिकच आहे संपूर्ण महाविकास आघाडीसोबत संपूर्ण आहेत. आज जसं मी प्रचाराला आहे तशी पुढची देखील लायबिलिटी जी आहे की जबाबदारी आहे कीर साहेबांना सांगून कामं करून घेणं ही पण माझी जबाबदारी असेल आणि मी ते खात्रीने करू शकेन.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी भाजपकडून निरंजन डावखरे तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर रिंगणात आहेत. भाजपचे निरंजन डावखरे यांनी पदवीधरांसाठी 12 वर्षांमध्ये एक काम केलेलं नाही. 80% पदवीधर बेरोजगार असल्यामुळे त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे असं मत कोकण पदवीधर निवडणूक रिंगणातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांनी व्यक्त केलंय. हॉटेल लँडमार्क येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
ते पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत असं तुम्ही म्हणता, मी फक्त म्हणतो ते आमदार आहेत. ते आमदार आहेत, पदवीधरांचे आमदार ते नाही. तसं त्यांनी कुठलंही काम केलेलं नाहीये. ते त्यांना कळेल, या 26 तारखेला त्यांना हे कळेल. माझा विश्वास आहे की मतदारच ते उत्तर देतील की तुम्ही फक्त आमदार म्हणून 12 वर्ष राहिला, आमच्यासाठी तुम्ही आमचं नेतृत्व केलं नाही, हे त्यांना 26 तारखेला उत्तर मिळेल याचा मला विश्वास आहे.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उत्साह वाढला, तो उत्साह ह्या पदवीधरमध्ये दिसून येईल काय?
कसं आहे की कोकणात थोडासा वेगळा इथे निकाल लागलेला आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे थोडंसं किती नाही म्हटलं तरी कार्यकर्त्याला थोडंसं असं वाटणं स्वाभाविक आहे. पण मला एक खात्री आहे, या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला 26 तारखेपर्यंत हे जाणवेल की हा बदल झालेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक मनावर घेतलेली आहे. कारण मी आता फिरतोय, मी काल सुद्धा मी सिंधुदुर्गातून आलो, तिथे मी 7 सभा घेतल्या, मी लांजात घेतली, रात्री रत्नागिरीला घेतली, आज मी रत्नागिरी शहर शैक्षणिक संस्था घेऊन मी खेड, दापोली, मंडणगडला आज रात्री माझी सभा आहे, ती करून मी उद्या शहापूर, कर्जत या सगळ्या ठिकाणी मी प्रचाराला जाणार आहे. त्यामुळे चांगलं वातावरण आहे, महाविकास आघाडी म्हणून अतिशय चांगलं वातावरण आहे, सर्व पक्ष आपापल्या परीने मदतच करत आहेत. त्यामुळे मला खरंच सांगतो, मला काही फार याच्यात चिंता वाटत नाही.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघातांचं सत्र हे सुरूच असून गुरुवारी दुपारी पोलादपूर तालुक्यातील भोगाव दत्त मंदिर गावच्या हद्दीत पिकअप टेम्पो व टोईंग व्हॅनचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. चालक अनिस हसन मिया जसनाईक हा आपल्या ताब्यातील टेम्पो महाड ते खेड असा चालवित होता. भोगाव दत्त मंदिर गावच्या हद्दीत तो आला असता समोरून रत्नागिरी ते महाड येणारी टोईंग व्हॅनने जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडलाय. ही धडक एवढी जबरदस्त होती की मॅक्स टेम्पो रस्त्याच्या कडेला पलटी झाला. या अपघातात टोईंग व्हॅनवरील चालक रोशन अरविंद पांचाळ व दीपक महादेव कारेखावे हे दोघे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी व पोलादपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील आरोपी चालक रोशन अरविंद पांचाळ यांच्या विरोधात पोलादपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मुंबई गोवा महामार्गावरती बनवण्यात आलेले सर्व्हिस रोड केवळ 15 दिवसांच्या पावसानंच उखडले असल्याचं सध्या समोर येत आहे. यावरून मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदारानं महामार्गाचं तसंच सर्व्हिस रोडचं काम कोणत्या दर्जाचं केलं आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. महामार्गावरील लोटे येथे महामार्गाच्या पश्चिमेकडील घाणेकुंट, कोतवली, सोनगाव या गावांसाठी तयार करण्यात आलेला सर्व्हिस रोड केवळ 15 दिवसांच्या पावसातच उखडला गेला असून या सर्व्हिस रोडवरती भले मोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये दुचाकी चालक, रिक्षा चालक आदळून अपघात होत आहेत आणि वाहनांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परिणामी वाहन चालक आणि परिसरातून या महामार्गाच्या ठेकेदाराविरुद्ध संतापाच्या भावना देखील उमटत आहेत. या ठेकेदाराला याबाबत कळवण्यासाठी परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा प्रयत्न केला, मात्र ठेकेदाराकडून किंवा त्याचे सुपरवायझरकडून कोणताही प्रतिसाद दिला जात नाही असा आरोप येथील सध्या नागरिक करतायत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते माजी मंत्री आमदार भास्कर जाधव यांनी शिवसेना नेते माजी मंत्री ramdas kadam यांच्यावरती मिश्किल भाषेत टीका केलेली आहे. आमच्या कोकणातील काही नेते आहेत, त्यांच्या भाष्यावरती आणि भाषणावरती काही विधानच करायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. काही लोकांपासून दूर राहिलंच बरं. ramdas kadam यांची 50 भाषणं काढून बघा, फक्त uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यावरतीच टीका करण्यापलीकडे त्यांनी कोणतंही विधान केलं नाही असं देखील यावेळेला भास्कर जाधव म्हणाले.
काही कोकणातली आमची जी काही नेते मंडळी आहे त्यांच्या भाषेवर, त्यांच्या भाष्यावर, त्यांच्या कुठल्याही विधानावर भाष्यच करायचं नाही असं आमच्या पक्षाचं धोरण ठरलेलं आहे. कारण काही माणसांपासून दूर राहिलं बरं. परंतु रामदासभाईंची 50 भाषणं तुम्ही काढून बघा शिवसेना सोडल्यापासून, एकच माझं मंत्रिपद आदित्यंना दिलं, मला मंत्रिपद दिलं नाही. योगेशला पाडण्याचा, माझ्या मुलाला योगेश कदमाला पाडण्याचं काम उद्धव साहेबांनी केलं. त्याचबरोबर उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं आणि मग असलाद्य भाषेमध्ये बोलायचं यापेक्षा रामदासभाईंच्या वक्तव्यामध्ये काहीही नवीन नसतं. त्यामुळं ज्या वेळेला ramdas kadam भाषण करत होते तेव्हा समोर बसलेला ऑडियन्ससुद्धा इतका अस्वस्थ होता, व्यासपीठावर बसलेला ऑडियन्ससुद्धा किंवा नेते मंडळी इतके अस्वस्थ होते. पण जाऊ द्या, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. रामदासभाईचं मात्र मी कौतुक करतो की त्यांनी स्वतःच्या पक्षावर बोलण्याचं एकनाथ शिंदेंचं नेतृत्व किती तकलादू आहे त्याच्यावर बोलण्याचं धाडस दाखवलं, अजितदादावर बोलण्याचं धाडस दाखवलं, devendra fadnavisवर बोलण्याचं दाखवलं. त्यामुळं रामदासभाईंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या गोष्टी रामदासभाईंकडनं सातत्यानं व्हाव्यात आणि आम्हाला ते ऐकायला मिळावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
पेण येथील सोबती संस्थेतर्फे गर्भाशयाच्या मुखावरच्या कॅन्सरबाबत 10 ते 14 वयोगटातील 1500 मुलींना सर्व्हायकल सेंटरतर्फे विनामूल्य प्रतिबंधक लस 22 जूनपासून सुरुवात करण्यात आली आहे. त्यासाठी या प्रकल्पाची 18 जूनपासून पालकांमध्ये जागृती व संमतीपत्रे घेण्यात येणार आली. या जनजागृती मोहिमेअंतर्गत मुलींच्या पालकांना लसीविषयी माहिती देऊन त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी डॉक्टरांनी मार्गदर्शन करून जनजागृती केली असल्याची माहिती सोबती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी दिली आहे. 22 जून रोजी प्रत्यक्ष लसीचे डोस देण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आलं असून लसीकरण शुभारंभास पेण एज्युकेशन सोसायटीच्या कन्याशाळा, इंग्रजी माध्यमिक शाळा, जय किसान विद्या मंदिर वडखळ, कोएसोची माध्यमिक शाळा वडाव व इतरही शाळांमधील मुलींना डोस देण्यात आला. यावेळी विषयतज्ज्ञ, महिला वैद्यकीय अधिकारी यांची या कार्यक्रमात उपस्थिती लाभली. या उपक्रमासाठी Jeevika foundation, Rotary Club of Thane Hills, Rotary Club of Panvel Elite सोबत संस्थेचे सर्वेसर्वा बापूसाहेब नेने यांची मोलाची मदत मिळालेली आहे. अतिशय महत्त्वाच्या विषयावरती मोहीम हाती घेतली असल्याचं सोबती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सांगितलं. पेण शहर आणि तालुक्यातील 10 ते 14 वयोगटातील विद्यार्थिनींना या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे. तसेच मुलींना कॅन्सरपासून कायमस्वरूपी मुक्ती मिळावी यासाठी सोबती संस्थेने पाऊल उचललं असल्याचं ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सांगितलंय.
पेण येथील गांधी मंदिर वाचनालय येथे शिवतेज समाचार न्यूजचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, व्यावसायिक स्तरावरील मान्यवरांनी उपस्थित राहून रुपेश गोडिवले यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते अतुल म्हात्रे म्हणाले की पत्रकारिता करत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आत्ताची पत्रकारिता ही वेगळ्या स्वरूपाची झालेली असली आजच्या समाजाचा आरसा हा खऱ्या अर्थाने पत्रकार आहे असं सांगून उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्याचं काम सातत्याने पत्रकार करत असतो. तर यावेळी उपस्थित मान्यवरांनी रुपेश गोडिवले यांच्या कार्याचं कौतुक करून वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दयानंद भगत, नरेंद्र ठाकूर, डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, बाफना ज्वेलर्सचे मालक विशाल बाफना आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. तसेच पत्रकार मित्र, सहकारी हितचिंतक देखील उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दत्ता म्हात्रे यांनी पत्रकारांच्या वतीने मार्गदर्शन केले, तर ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल, विनायक पाटील, प्रकाश माळी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष सहकार्य केलंय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की आजच्या समाजाचा जो आरसा आहे तो पत्रकारिता असते. पत्रकारिता हे जे प्रोफेशन आहे, पत्रकारिता हे जे प्रोफेशन आहे हे एक नोबल प्रोफेशन आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने समाजामध्ये शिक्षक काम करत असतात त्याचप्रमाणे पत्रकार काम करत असतात. समाजाला आकार देण्यासाठी, समाजाला रचना देण्यासाठी, समाजाला मार्गदर्शन देण्यासाठी ह्या प्रोफेशनचा फार मोठा वाटा असतो. आज मी पत्रकार म्हणून तर काम केलेलं नाही पूर्वी कधी, पण शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. मी प्रोफेसर होतो मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आणि आपल्याला या जबाबदारीचं भान आहे की अशा प्रकारचं कार्य करत असताना समाजाची बांधिलकी ठेवून एक सामाजिक कार्य करत असताना आपण जेव्हा समाजाला मार्गदर्शन करत असतो, समाजाला ज्या प्रकारे दिशा देत असतो, या सगळ्या विषयांवरती भाष्य करण्यासाठी जी समज लागते, ज्या प्रकारचं आपल्याला सामाजिक संतुलन साधून या गोष्टी कराव्या लागतात, त्या सगळ्यासाठी मी ज्या पद्धतीचं कार्य शिवतेज समाचार यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक करेन. त्याचप्रमाणे आपल्याला अनेक वेळेला पाहायला मिळालं असेल की आज पेणमध्ये जे सामाजिक विषय आहेत, जे तांत्रिक विषय आहेत, यांच्यावरती मला वाटतं त्यांनी अनेक वेळेला भाष्य केलेलं आहे. आज पेण सारखं शहर जिथे पूर्वी जर आपण पाहिलं असेल तर इतिहासात अनेक दाखले दिले जातात की ज्याच्यामध्ये पेण हे एक महाराष्ट्रातलं सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्रस्थान राहिलेलं आहे. आज त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये जर आपल्याला ती घटना जर घडवायची असेल आणि प्राबल्य निर्माण करायचं असेल तर त्याच्यामध्ये पत्रकारितेचं एक प्रामुख्याचं योगदान राहणार आहे.
आता वेळ झाली माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.